नमस्कार मित्रांनो, मी अमोल तळेकर, सांगवी सांडस या गावातून आहे आणि आज सनीज केअर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतर्फे आज आम्ही विठ्ठलवाडी आणि टाकळी भीमा या हद्दीमध्ये टाकळी भीमाच्या ठिकाणी आलेलो आहे. आणि इथं आमच्या वडिलांच्या वयाचे मला बाबा भेटलेत. एक 10-15 दिवसापूर्वी आमची भेट झाली आणि त्यांनी सांगितलं की थोडीशी मान दुखते त्यांची, मान अशी फिरत नव्हती.
फिरत नव्हती.
कुठपर्यंत जायची फक्त?
ही एवढीच व्हायची अशी.
त्याच्या पुढे जात नव्हती.
नाही नाही. आता संपूर्ण फिरत.
आता पूर्ण व्हायला लागली. म्हणजे त्यांना काय केलं आपण की आपल्या सनेज कंपनीचं ऑर्थोरीच ऑइल आहे, तर हे ऑर्थोरीच ऑइल ची ही जी बोटल आहे, तर रोल ऑन बाम, तर हे रोल ऑन बोटल, तर ही आपण तिथं त्या दिवशी दोन वेळा आणि आज एकदा असे दोन तीनच वेळा, बरोबर ना?
तीनच टायमाला.
तीन वेळा रोल केली तर त्यांची मान चांगली फिरायला लागली.
फिरायला लागली हा.
बरोबर आहे. आता काय दुखतं त्रास वगैरे काय?
नाही नाही नाही.
बरं, इतर लोकांनी, म्हणजे आता भरपूर लोकांना असे प्रॉब्लेम असतात, तर त्यांनी हे प्रोडक्ट वापरलं पाहिजे का?
हा. वापरलंच पाहिजे.
सगळ्यांनी वापरलं पाहिजे?
हा.
तुम्ही.